ते मला रस्ते तुम्ही दाखवणार का नाही?
दाखवा.
कधी दाखवणार? कधी दाखवणार तुम्ही सगळे रस्ते मला?
तुम्ही सांगा कधी आपण कधी रस्ते प्रत्यक्ष जाऊन बघू.
मला नको आता तुमची यादी तर मला वाटतं दोनशे दोनशे बावीसची यादी आहे माझ्याकडे. किती त्यांनी दोनशे बावीस रस्ते, यादी नको मला.
हो ना.
मला तुम्ही रस्ते दाखवा आणि त्या रस्त्याला हो समजा दहिवली ते आमराई, हा दहिवली ते आमराई रस्ता खड्ड्या खड्ड्या खड्डे आहेत, मी भरणार आहे.
हो.
मी टिप्पणी करणार आहे आता, तुम्ही मला नका सांगू. काय तुमचं साहेब कुठले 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 रस्ते तुमचे
ठीक आहे, मी शाखा अभियंता आपण जाऊ.
हा सरळ जो अं,
आहे का? माझ्या माहितीप्रमाणे, मला तुम्ही दिलेल्या माहितीप्रमाणे मला तुमच्या अधिकारी म्हणजे इंजिनियर सांगतात, खोपोली फाटा म्हणजे हाल फाटा ते चार फाटा म्हणजे पलजरी, आणि तिथून तुमचा निघाला नेरळ ते कर्जत, तो कोणाकडे
हा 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 तो नाही आमच्याकडे, तो कळंब कळंब हा
रस्ता कळंबपर्यंत तो आम्हाला माहिती पडला. पण हा मधला रस्ता कोणाकडे?
हा
तुम्ही जेव्हा मला यादी देता तो कळेल. यांचं कसं झालंय, हे यादी देत नाही परफेक्ट, हे सांगत नाही परफेक्ट. त्यामुळे हे आता यांचे तीन आहेत इंजिनियर, हे तीन जेव्हा मला कनेक्ट झाले तेव्हा मला यांचे रस्ते कुठले आहेत ते कळले. आता परफेक्ट मला माहिती आहे यांचे रस्ते, मी यांच्या रस्त्यावर जाऊन बसतो. तुमच्या रस्त्यावर बसायला गेलो, तुम्ही नुसते खड्डे भरता. आता तुमचा राष्ट्रीय मार्ग तुम्ही कॉन्क्रीट केला तर तुम्ही माती टाकून नाही जमणार.
नाही नाही.
आणि तुमचे काय दुखणं आणखी नाही आहे, तीन शेतकऱ्यांना पैसे दिले नाही. मी तुम्हाला पर्सनल पर्सनली व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना शासनाने पैसे दिले नाहीत ते शेत हे बघा माने साहेब, तुमचं कसं झालं, जर तीन शेतकऱ्यांचं जर का पेमेंट बाकी आहे, आता बोलायला वेळ नाही, तुमच्या यंत्रणांना बोलू नाही शकत कोण, हा महत्वाचं ते कसं काय झालं, ते रस्ते खड्डे भरला गेलं तर शेतकरी अडवला म्हणतात.
हा बरोबर.
अनेक गोष्टी आहेत. आता
म्हणजे असे का त्या- त्यांचा कुठलाही राजकीय विषय नाही, काय नाही. आम्ही सर्व पक्षी लोक आहेत.
शंभर टक्के, शंभर टक्के.
आम्ही तो साथी काय सांगितलं तुम्ही भाऊंच्या याच्या अगोदर, आम्हाला इथं कुठला पक्षपात नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अगदी बरोबर.
आम्हाला कोण- कोणावर रोष नाही, तुमच्यावर रोष नाही.
नाही.
पण विषय आता असा आहे की परिस्थिती तशी गंभीर आहे.
येस, अगदी बरोबर.
आजची परिस्थिती एवढी खराब आहे का आज जर आज जर लोकांना जर कोणाला सणाला जर लोकांना कर्जमध्ये येत असेल तर लोकांना एक एक तास आमचा वासे मोठा विषय बोलतो आता तर तालुक्याच्या विषयाला मी कदम बोलले जे काय ते एम एस विषय असेल तुमचा, अशी परिस्थिती आहे का अधिकाऱ्यांनी जाऊन जर बघा, आता इंजिनियर लोक असतात, मी बघतो रस्ता कधी कधी.
पाऊस बी इतका पडतोय. हम्म, शंभर टक्के. बरोबर. शंभर टक्के, एकशे दहा.
आता ते ठेकेदारांनी तुम्ही कुठल्या कंपनीला काम दिलंय, मला मला तर माझ्या माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार बारा का तेराला लाट साहेब जेव्हा आमदार होते तेव्हा हा रस्ता चांदई ते जांभिवली, जांभिवली ते दहिवली आणि दहिवली ते कोंदिवडे असा रस्ता हा मंजूर झालेला रस्ता म्हणजे
दहिवली ते कोंदिवडे, हा.
बरोबर.
भूमिपूजन झालेला त्या कामाला मला आठवते ती गोष्ट.
बरोबर, बरोबर.
आणि त्यापासून जर तुम्ही ठेकेदार दिला आहे ते कुठली कंपनी आम्हाला माहीत नाही, पण तीपासून हा रस्ता होते भाऊ. आज जर जवळजवळ बारा तेरा वर्ष झाली, बारा तेरा वर्षात जर तुम्ही हा रस्ता पूर्ण करत नसाल तर त्याचं कारण काय आम्हाला सांगितलं पाहिजे तुम्ही. तुम्ही किती ठेकेदार बदलले, किती उपठेकेदार बदलले, आता आम्ही त्या आपल्या कॉन्ट्रॅक्टरला दोष देत नाही. तर शेवटी प्रत्येकाचा धंदा आहे, प्रत्येक धंदा करतोय, आम्हाला हे मतलब नाही. पण त्याची जबाबदारी आहे की बाबा लोकांच्या जाण्याची व्यवस्था करणं, जेव्हा एखादी जर मोरीचं काम करत असेल तर सुधारित रस्ता करून देणं, हे तुम्ही त्या तो फुकट करत नाही, पैसे घेतो त्या रस्त्याचं, ते दुसरा रस्ता बनवण्याचं, ते सर्व त्यामध्ये इस्टिमेट असतं.
हम्म, खरं. हो.
तर आमचा म्हणण्याचा उद्देश आहे की आज जास्त खराब रस्ता, अतिशय खराब रस्ता, आमचा एक पूल हे तुमचा एम एस आर डीचा विषय येतो आणि तुमचा ह्या हा रस्ता चार फाटा हा तुमचा विषय महत्त्वाचा एकदम बेकार काम आहे. आणि आमचा वासरे होण्याचा आडिवली ते शीर्षे एवढी वाईट परिस्थिती आहे, लोक तुम्ही सायकल तर जाऊ शकत नाही हो, बाकी तर सोडा तुम्ही. आता ते रिक्षावाले बघा, सर्व रिक्षाने दोन रिक्षा बंद केले. अहो त्यांच्या रिक्षाचा टायर फुटतोय, त्यांना मेंटेन निघतोय, ते त्यांचा उपजीविका त्याच्यावरती आहे.
शंभर टक्के.
ते दोन पाचशे रुपये दररोज कमवणार आणि त्यांचा टायर फाटा ते कुठं आणणार, दोन आणणार हो?
पण आता देव कसे काय देव
एक मिनिट साहेब, मी पण बोलतो, तुम्हाला
अशी परिस्थिती जर अशी परिस्थिती जर अशी उद्भवते उद्भवते आणि आम्ही मुद्दाम कुठली गोष्ट तुम्हाला कधी भेटायला आलो पण भेटणार पण नाही. आता खरोखरच हा डोक्यावरच विषय विषय म्हणजे गेले आहेत म्हणून आम्ही इथं जमलो.
येस, अगदी बरोबर आहे, बरोबर
आम्हाला काही विषय बसायला नव्हता. रमेश कदम उपोषण करायचे, आम्हाला सर्व गोष्टी मान्य आहेत.
बरोबर.
पण तुम्ही आता एम तुम्हाला माने साहेब, तुम्ही आता महत्वाचा विषय तुमचा आहे, तुम्ही जास्त लक्ष टाका. तुम्ही नगरपालिका बोर्ड टाकवता, नगरपालिका तुमच्या बोर्ड टाकवते, नगरपालिका रस्ता नगरपालिका रस्ता ऐका ना, नगरपालिका रस्ता करणार नाही.
हा तो विषय एक मिनिट, एक मिनिट ऐका ऐका थांबा. त्यांचा क्लिअर करा. हो मधु हे बघा, हे नगरपालिकेचे आता इंजिनियर, तुम्ही काय म्हटलं ते सांगा.
हा हा नगर
तुमच्या लोकांचं क्लिअर करा बरं. तुम्ही खड्डे भरणार आहे पण तुमच्या अखत्यारी नाही, त्यांच्या कोणाच्या अखत्यारी काय
नाही, पण ते आधी आधी कोणी रोड केला त्यांना माहिती असेल ना, कोणी केला तो.
ते म्हणतात आमच्याकडे त्या रस्त्याचं जबाबदारी नाही.
तो रोड आम्ही तो केलेलाच नाही रोड, आधीपासून झालेला आहे.
साहेब ऐका ना, मी बोलतो मी
हे बोलतो
हे
लाजे लाजेनी की आम्ही त्या रस्त्यावर पुलाला शंभर वेळा जातो, आमची आम्हाला लाज वाटते. लोकप्रतिनिधी म्हणा किंवा माजी लोकप्रतिनिधी म्हणा किंवा गाव दैवली गावातले नागरिक म्हणून पलीकडल्या बाजारातलं तिकडे यायला, एक मिनिट ऐक ना, आमची
एक खड्डे पडले.
ऐका ऐका
आम्हाला लाज वाटते. आणि तो माणूस त्याचे आभार मानायला पाहिजे, तो वेडा आकडा माणूस, त्यांच्यामुळे तर किमान पक्षी तुमची चर्चा होते आणि त्यातनं सोल्युशनसाठी काहीतरी येतं. मला तुम्हाला सांगतो साहेब, एवढं बुमरांग उलट तुमच्या अधिकाऱ्यांवर तुम्ही आज स्पष्ट बोलता का, प्रचंड लोकांमध्ये राग त्रास त्रास आणि त्रास आहे सगळ्या खड्ड्यांचा. म्हणजे अगदी तुझ्या आता वासरं वाटायची तर वाटोळ लागलं सगळं त्या खड्ड्यांचं. जाता आता दहाव्याला गेल्यानंतर तमनातला काय अवस्था डोळ्यांनी बघितली मी दोन तीनदा, कसे लोक इकडे देवले आता सांचेपर्यंत पोहोचतात, हा मोठा प्रश्न आहे सगळ्यांना. फार सगळ्यांच्या रिक्षावाल्यापासून सगळ्यांचं वाटोळ लागलं सगळं, पुलापासून ते पार चार फाट्यापर्यंत झाला. तुमची काय अवस्था आणि डिपार्टमेंट तुमचं कुठलं कधी काम केलं दोन महिन्यामध्ये तुमचं कधी काम भरायला कधी खड्डे आलेत का तुम्ही? कुणीतरी त्या किरण ठाकरेने एकदा खड्डे भरले, एकदा एकदा संकेत बासेने एकदा खड्डे भरले, प्रायव्हेटली जनसेवा म्हणून तरी कुठे खड्डे भरले असतील.
ते बोला ना, हे बोला आम्ही भरले कधी
एक तुमचं डिपार्टमेंट कुठे दिसलं काम करताना आणि काय काम केलं तुम्ही मला सांगा.
आम्ही पण खड्डे भरले,
जर का
कधी भरले
खड्डे आम्ही भरले, खड्डे आम्ही पण खड्डे आम्ही पण भरले.
दोन महिन्यात एक एक मिनिट थांबा एक मिनिट, हो रमेश एक मिनिट, तरी कधी डिपार्टमेंटच्या माणसं तुमची दिसली होता रस्त्यावरती?
अशोक पाटील ओळखता ना साहेब तुम्ही?
अशोक पाटील तुमचा विषय तो परत तरी तिकडे
ते
कसला खड्डे भरले तुम्ही?
चालू
नाही, चार फाटा श्रीराम ब्रिज आणि आरो त्यांनी कोल्ड ड्रिंक्स पण टाकलं होतं मध्ये, खड्डे भरलेत नाही असं नाही.
काय अवस्था लोकांची? मी काय म्हणतो साहेब, ऐका ना साहेब, तुम्हाला एक चांगली चर्चा करतो आपण, आपल्याला काय वादविवाद तर तुमच्याशी हुज्जत घालायची नाही.
नाही, आम्ही खड्डे भरणारच आहे, ऐकू ना आम्ही.
ऐका ना साहेब, ऐका साहेब, आता गणपती आजची वीस तारीख, सत्तावीस तारखेला गणपती आहे, सात दिवसाचा अवधी आहे.
हा हा
प्रायोरिटी देऊन तुमची बारा भानगडी बाजूला ठेवून, तुमची बिलं टिलं काय बाकी शासनाला काय अधिकाऱ्यांना मंत्रालयाला काय उत्तर सगळी बाजूला ठेवून, एक एक माणूस की एक अधिकारी, एक प्रामाणिक अधिकारी म्हणून सतसत विवेक बुद्धी थोडंसं स्मरण करून हे काम जनतेचं अतिशय वाईट अवस्थेमधली जनता आहे, हे काम करायला प्रायोरिटी पहिली द्या साहेब. काही करून म्हणजे ऐका साहेब, म्हणजे तुम्हाला सांगण्याचा उद्देश तो आहे.
नाही, चालू करा, उद्यापासून चालू करा, उद्यापासून चालू करा.
नाहीतर तुम्हाला सांगतो, जर काही गणपतीच्या पर्यंत ही चालत राहील ना तर तुम्हाला अधिकाऱ्यांना फिरणं मुश्किल आहे रस्त्यावर, आणि
नाही, गणपतीच्या आधी
वाईट परिस्थिती
त्याची जबाबदार तुम्ही असणार.
आता आपण जाहीर
जाहीर होते.
आम्ही तेव्हा जाहीर केले.
म्हणजे आम्ही तर क्षुल्लक आहोत, तशी राजकीय पुढारी कमी आहेत, पण सर्वसामान्य जनता येईल. तुम्हाला सांगतो सगळ्या करा.
जनता येईल हो, पुढे येणार जनता येईल.
तालुक्यातील सर्वच विभागातील M S R D C असेल, पी डब्ल्यू डी असेल, रायगड जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, सर्वच बांधकाम विभागाच्या विरोधात आपण एकतीस जूनपासून कर्जत तालुक्यातील खड्ड्यातील रस्त्यातील डोबण्यामध्ये बसून आपण उप आंदोलन सुरू केलं होतं आणि या आंदोलनाची दखल त्यांनी घेतली नाही. तात तात्पुरते आपले खड्डे भरले आणि मला एक महिने त्यांनी दिशाभूल केली आणि माझ्या आंदोलनाची एक प्रकारे थट्टाच केली. त्याच्यामुळे मग मला नाविलाजास्तव साखळी उपोषण क- करणं भाग पडले आणि मी एकोणीस आठ दोन हजार पंचवीसपासून स छत्रपती संभाजी महाराज स्मारक श्रीरामपुलाच्या श्रीरामपूल येथे व साखळी उपोषण सुरू केलं. या साखळी उपोषणाला त्यांनी दखल प्रथम दखल घेतली नाही, परंतु त्या साखळी उपोषणाला आमच्या वासरे खोंड्यातील सर्व अपक्ष म्हणजे पक्षविरहित सगळे सर्व राजकीय प पक्ष विरहित राजकीय पुढा पुढाऱ्यांनी माझ्या प आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दिला. आणि आज पण या तालुक्यामधील आपण पाहाल तर सर्वच पक्षाचे म्हणजे शिंदे गट असेल, बी जे पी असेल, शरद पवार गट असेल किंवा अजित पवार गट असेल किंवा इतर उद्धव गट असेल, सर्वच पप राजकीय पक्ष पक्षाच्या नेत्यांनी आपला राजकीय चपला बाजूला ठेवून ह्या खड्डेमुक्त करण्यासाठी आप ह्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि पक्षविरहित हे सर्व पदाधिकारी माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. आणि आजच्या या सभेमध्ये म माननीय क या क कर्जत तालुक्याचे तहसीलदार यांनी या बैठकीचं नियोजन केलं होतं आणि त्यांनी मला विनंती केली होती की क कदम आता रेड अलर्ट जारू जारी आहे आणि खूप प्रमाणात अतिवृष्टी होत आहे आणि नुकसान होत आहे, त्या त्या अनुषंगाने आपण थोडा त्यांना संधी द्या आणि त्यांना गणपतीपर्यंत ते खड्डे आपले रस्ते खड्डेमुक्त करतील असं त्यांनी आम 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 आम्हाला कळवलं आहे. तर आपण जरा आपला उपोषण स्थगित करा, नाहीतर आम्ही उपोषण ह्या जर त्यांनी ह्या मागण्या आमच्या मान्य केल्या नसत्या तर हे आम्ही उपोषण कंटिन्यू अम कंटिन्यू करणार होतो, परंतु त्यांनी आमच्या मागण्या मान्य करायचं आज कबूल केलेलं आहे आणि उद्यापासून ते सर्व विभाग आपल्या रस्त्यातील खड्डे भरण्याचं काम ते सुरू करणार आहेत. या आंदोलनाच्या सा माध्यमातून त्या जिल्हा परिषदेचे खिलार साहेब यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमच्या जिल्हा परिषदेकडे निधी उपलब्ध नाही, त्याच्यामुळे आम्ही खड्डे भरू शकत नाही. तर मी त्यांना आता या मीटिंगमध्ये जा जाहीर केलेलं आहे, जर आपल्याला निधी उपलब्ध नसेल तर आम्ही त्याच्यासाठी पण उपोषण करू, पण आम्ही आमच्या तालुक्याचे रस्ते खड्डेमुक्त करणं केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि दुसरी एक आम्हाला या आंदोलनाच्या माध्यमातून माहिती मिळाली की काही ठेकेदारांचे बिलं बाकी आहेत, म्हणजे त्यांचा बिलं थकलेले आहेत, त्याच्यामुळं ह्या ह्या समस्या उद्भवतात. तर माझं शासनाला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि सर्वच राजकीय पुढारी असतील, जे जबाबदार जबाबदार नेते मंडळी आहेत, त्यांना माझं ह्या आंदोलनाच्या माध्यमातून एक सांगणं आहे की जर का ठेकेदारांचे जर का बिल थकत असतील तर मग अधिकाऱ्यांचे पगार का थकत नाही? मग माझं आता मग पुढच्या आंदोलनात मागणं असेल, जर मग ठेकेदारांचे बिल थकते ना मग आमचे रस्ते खराब होत असतील तर मग अधिकाऱ्यांचे पण मग पगार थकवा, म्हणजे मग आम्हाला समजेल की हे शासन, हे सरकार आणि सर्वच जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे समतोल काम करतायत, कोणाचा कोणावर भेदभाव करत नाही. कारण समान कायदा, समान न्याय आणि समान हक्क सर्वांना मिळाला पाहिजे. कारण मला असं वाटतं माझ्या Karjat तालुक्यामध्ये ठेकेदारांचा अन्याय होतोय, कारण त्यांचं बिल थकतंय आणि हे अधिकारी अधिकाऱ्यांचा पेमेंट अगदी बरोबर होतोय, त्याच्यामुळे त्यांना काय घेणं देणं पडलेलं नाही, कारण त्यांचा दर महिन्याचा पेमेंट त्यांच्या खात्यात येतोय. ह्या याच्याकडे पण शासनाने लक्ष द्यावं. आणि माझं मग आमच्या तालुक्यामध्ये ह्याच ह्या पेमेंटच्या म्हणजे ठेकेदारांच्या जे बिलं बाकी आहेत त्याच्यामुळे ते ठेकेदार व्यवस्थित काम करत नाही, नेतृत्वाचं काम करतात, असं मला आम्हाला ह्या आंदोलनामाध्यमातून दिसलेलं आहे दिसतंय. तरी मी या आंदोलनाच्या माध्यमातून सर्वच पक्ष राजकीय पुढारी असतील, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतील, ज्यांनी आपला या राजकीय पाय चपला बाजूला ठेवून या खड्डेमुक्त आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि आता गणपतीपर्यंत ते आपल्या संपूर्ण तालुक्याचे खड्डे रस्ते खड्डेमुक्त करणार आहेत. जर त्यांनी आता खड्डेमुक्त केले नाही तर स सर्व राजकीय पक्षाचे पुढारी आणि सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांनी आपल्या चपला बाजूला ठेवून अराज अराजकीय म्हणजे अ पक्ष राजकीय पुढारी पक्ष बाजूला ठेवून सगळेच ह्या सर्वच बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढतील आणि मग त्या धडक मोर्चामध्ये अधिकाऱ्यांच्या तो तोंडाला कालप असतील त्यावेळेस मात्र मी या त्या त्या कृतीला जबाबदार नसेल. एक आंदोलन करता म्हणून मी शांतता आंदोलन करतोय. सर्व Karjat नागरिकांना विनंती आहे, आपण या आंदोलनाकडे गांभीर्याने लक्ष घेऊन पुढच्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
आमचे समाजसेवक रमेशजी कदम यांनी साखळी उपोषण छत्रपती संभाजी महाराज चौक इथे कालपासून चालू केलं होतं आणि या तालुक्यातील रस्त्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थिती संदर्भात गेले महिनाभर ते त्यांना पत्रव्यवहार करत होते, पण कुठल्याही अधिकाऱ्यांनी महिनाभर त्यांना किराई टोपली दाखवून आज करतो उद्या करतो असं करून त्यांनी कुठल्या प्रकारचं खड्डे भरण्याचं सहकार्य त्यांना केलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आज जनता या त्या जनते मनामध्ये आहे की आम्ही सुद्धा एक राजकीय पक्षाचं काम करत असताना जनतासुद्धा आम्हाला प्रश्न विचारते की रस्त्याची परिस्थिती काय आहे. त्यासाठी आम्हालासुद्धा लाज वाटते की जर आज गणपतीचा सण तोंडावर आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही पाहिलं असेल आमच्या वासरे खोंड्यात जो मुख्य रस्ता आहे तो मुख्य रस्ताची परिस्थिती काय झालेली आहे, रस्ता खड्ड्याचा खड्ड्यात रस्ता हेच समजत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या रस्त्याची परिस्थिती झालेली आहे. आणि काल आम्हाला समजल्यानंतर आमच्या रमेश कदम यांचे उपोषण जे साखळी उपोषण चालू केलं होतं तिथे आम्ही त्यांना सहकार्य करण्यासाठी पाठिंबा द्यायला आम्ही उपस्थित राहिलो. आमच्या परिसरातील सर्वच पक्षाचे सर्व कार्यकर्ते, तालुक्यातील कार्यकर्ते सर्व पक्ष विसरून त्यांनी संपूर्ण सालानं पाठिंबा दिला. आणि अशा परिस्थितीमध्ये नंतर त्यांना आज सकाळी तहसीलदार साहेबांनी फोन केला, किल्लारी साहेबांनी फोन केला, वानखेडे साहेबांनी फोन केला, एम I C टीचे माने साहेबांनी त्यांना फोन केला आणि एक सर्व पक्षीय जनतेची एक मिटिंग ते आज या ठिकाणी केली होती. आणि त्या ठिकाणी बसल्यानंतर सर्व आम्ही त्यांना पार्श्वभूमी समजून सांगितली की तालुक्यामध्ये आज जो मुख्य स छत्रपती संभाजी महाराज चौक ते कर्जत चार फाटा इथपर्यंत जो रस्ता इतका खराब आहे की त्या ठिकाणी पूर्ण तालुक्यातील जी जनता आहे ती जनता त्या ठिकाणी प्रवास करत असते आणि तिथून मुरबाडवरून येणाऱ्या गाड्या आणि ते पुला पुला असलेला अरुंद रस्ता या ठिकाणी खड्डे प खड्डे पडले असल्या असल्यामुळे त्या ठिकाणी कर्जतमध्ये येणाऱ्या माणसाला एक एक तास प्रवास तिथं थांबावं लागतं. जर कोण आजारी असेल, कोण डिलिव्हरी पेशंट असेल तर त्यांना नाहक त्रास हा भोगावा लागतो. आज अनेक ठिकाणी तुम्ही पत्रकार बंधू समोर आहात, समोर बालू गुरव हे कराडे साहेब असतील, हे सुद्धा स्वतः सिटी करून उभे उभं असतात आणि त्यांना लोक जनतेला मदत करत असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये मागे सुद्धा काही राजकीय पक्षांनी ते खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला, बुजवले सुद्धा आणि त्या ठिकाणी जेव्हा खड्डे बुजवल्यानंतर ट्रॅफिकसुद्धा व्यवस्थित चालू झाली सुद्धा, पण ते ते तात्पुरतं सोल्युशन होतं. अशा परिस्थिती आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही काहीतरी इथं पक्का सोल्युशन करा, काहीतरी इथं पक्का रस्ता करा आणि ते खड्डे बुजवा. येणाऱ्या सणामध्ये अशी लोकांची परिस्थिती आहे की या सणामध्ये लोकांनी जे खरेदी करण्यात यायचं का नाही अशी लोकांना आता मनामध्ये भावना निर्माण झालेली आहे. आमच्या परिसरातून, आमच्या मुख्य रस्त्यावरून आमचे रिक्षावाले आता आमच्यासोबत आहेत. त्या रिक्षावाले सुद्धा काल संपूर्ण रिक्षा बंद करून भाऊ हा तिथे रमेश कदम यांना पाठिंबा दिला. त्या रिक्षाची परिस्थिती अशी वाईट आहे तर ते बिचारे त्यांचं रोजीरोटी त्या रिक्षावरती आहे आणि नंतर त्या रस्ते खड्ड्यामध्ये त्या रिक्षा चालतात, त्यामध्ये प्रवासी बसतात, त्या रस्त्या प्रवाशांना तिथं मार लागतो गाडीत बसल्यानंतर आणि त्यांच्या रिक्षांना सुद्धा टायर फुटणं, त्यांच्या त्या रिक्षांना मेंटेनन्स येणं, मग ते पैसे ते भाडं कमवणार का ते मेंटेनन्स करा भेटणार, अशी परिस्थिती त्यांच्यासमोर उभी राहिली. पण ते शेवटी समाजसेवा म्हणून ते आपल्या लोकांची सेवा करत आहेत आणि त्या लोकांना आपल्या कर्जत खालापूर, त्या कर्जत ते खानपे कोंदुडे परत लोकांना पोचवत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये मी आम्ही वानखेडे साहेबांनी चर्चा केली, त्यांनी त्वरित आम्ही उद्यापासून काम चालू करतो. एम I C डीचे माने साहेब होते, त्यांनी सुद्धा सांगितलं, खिल्लारी साहेबांनी सांगितलं की उद्यापासून आम्ही ते खड्डे बुजवण्याचं काम चालू करतो, असे आमचे उपोषण करते रमेश कदम त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तिथे आमचे समोर राजेश आडा असतील, आमचे बंडूशेठ तुरडे असतील, अरुण देशमुख असतील, समोर सर्व ससल्यांचे सर्व सहकारी असतील, हे त्यांच्यासमोर त्यांनी त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि उद्यापासून त्यांनी जर खड्डे भरण्याचं आम्हाला सहकार्य केलं तर नक्कीच त्यांचं आम्ही सुद्धा अभिनंदन करू की येणाऱ्या जनतेचं खरोखर त्या त्या गोष्टीमुळे त्याचा आम्हाला सर्व त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि जर त्यांनी जर आमच्या या मागणीला कालाडोला केला तर भविष्यामध्ये आम्ही गणपतीच्या आतमध्ये गणपती झाल्यानंतर लगेच मोठा एक मोर्चा आम्ही आम्ही या ऑफिसला आणण्यास राहणार नाही आणि मग अधिकाऱ्यांना काल पाठवणार नाही, हे सुद्धा काल आमचे बंडू शेट्टी यांना सांगितलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही ते त्यांना सांगतोय, त्यांना इशारा देतोय तर तुम्ही हे खड्डे भरण्याचं काम करा, निधी कुठनं आणायचा, कसा आणायचा, काय करायचं हे तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही ती मागणी कशी करायची करा, पण आमचे हे खड्डे मुक्त झालं पाहिजे असं मी तुम्हाला विनंती करून थांबतो. धन्यवाद.
प्रश्नासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी सातत्यानं आंदोलनाच्या भूमिकेमध्ये येऊन प्रसंगी त्यांच्याशी अधिकारी वर्गाशी संघर्ष करून, प्रशासनाशी संघर्ष करून काम करणारे आमचे सहकारी रमेश कदम यांचं खरं तर आम्ही सर्वांनी कौतुक किंवा आनंद त्यांच्याप्रती व्यक्त केला पाहिजे. त्यांचं खरं श्रेय असं आहे की श्रेय देण्यापेक्षा जे अधिकारी वर्ग आहे, जो अधिकारी वर्ग कानाडोळा करतोय, मग टोलवाटोली करतोय, मग निधीचं कारण देतोय, मग ते एम एस आर डी सीकडे आहे, पी डब्ल्यू डीकडे आहे की जिल्हा परिषदेकडे आहे, अशी टोलवाटोली करतात, जाणीवपूर्वक जबाबदारीतनं पळ काढायचा प्रयत्न करतात. त्या अधिकाऱ्यांना रमेश कदमांच्यामुळं समोर यावं लागतं, चर्चा करावी लागते आणि जनतेमध्ये असणारा प्रचंड असंतोष, सर्वसामान्य जो प्रवासी आहे, जनता आहे, नागरिक आहे, इथे कुठला राजकीय पक्ष नाही, सत्तेत कोण आहे, विरोधात कोण आहे, पदावर कोण आहे याचा काही कोणाला घेणं देणं नाहीये. आम जनतेला, आम पब्लिकला याचा प्रचंड या खड्ड्यांचा साराचा त्रास होतोय आणि त्या जर का त्रासाला कुठेतरी जर का काही ठिणगी जर या आंदोलनाची पेटली तर या अधिकारी वर्गाला त्या ठिकाणी त्यांचं त्या कार्यालयात काम करणं त्यांना कठीण होऊन जाईल. म्हणून तेच आम्ही या त्यांना सांगितलं, अगदी पोटतिडकीने सांगितलं. यामध्ये कुठल्याही प्रकारचं श्रेय किंवा इतर कुठल्या गोष्टींच्या भानगडीत कोणीच पडणार नाही. खरोखरच वासरे कोंडातला जाणार रस्त्याची असणारी दुर्दशा म्हणजे जे मिनिडोरवाले असतील असं मधुभाऊंनी सांगितलं, खरोखर आपण तमनातला दहावीच्या दशक्रिया विधीला गेल्यानंतर तिथं जायला आपल्या आपल्याकडे चांगली गाडी असताना आपल्या गाडीची अवस्था, आपली चालवताना अवस्था होते, तर मिनिडोरमधना प्रवास करणारे बिचारे प्रवासी आदिवासी बांधव असतील, एखादी माता भगिनी गरोदर असते ती असेल, त्यांची अवस्था काय झाली असेल याचा थोडासा विचार या अधिकारी वर्गांनी आणि शासनाच्या प्रतिनिधींनी सुद्धा करावा. माझं हे म्हणणं आहे की अतिशय वाईट अवस्था आहे आणि कोणावरती दोष दोषारोप करण्याच्या पेक्षा ही वास्तव मांडण्यासाठी आम्ही सारेजण या ठिकाणी रमेश कदमांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलोय आणि ते नेहमीच त्या ठिकाणी अग्रेसर असतात. त्यांना खरंच मी जाताना सुद्धा त्यांना त्यांच्या आंदोलनाला भेट दिल्यानंतर त्यांनी चार वाजता या ठिकाणी चर्चा करायची म्हणून या ठिकाणी जमलो आणि आवर्जूनपणाने सगळ्यांसमोर तेच सांगितलं की त्यांचा जो प्रयत्न आहे त्याला फक्त आम्ही पाठबळ आम्ही देऊ. त्यांनी जे आंदोलन केलं ते खरोखरच खूप चांगलं आहे आणि गणपतीपूर्वी त्या रस्त्यांची तात्पुरती स्वरूपाची डागडू डागडुजी का होईना, लोक मूर्ती घ्यायला बाजारात येणार, बाजार हाट करायला, खरेदी करायला बाजारात पूर्ण तालुका त्या ठिकाणी लोटणार आणि पुलावरचं प्रचंड ट्रॅफिक मोठमोठ्या खड्ड्यांमुळे पडलं. मधल्या कालावधीमध्ये विविध पक्षांनी ते खड्डे भरले परंतु अतिवृष्टीमुळे ते टिकले नाही. तात्पुरता सोल्युशन म्हणून त्यांनी आता या गणपतीपूर्वी डागडुजी करावी आणि कायमस्वरूपी त्याच्यामध्ये रस्त्याची डागडुजी करावी, डांबरीच्या चांगल्या रस्त्याने पाऊस कमी झाल्यानंतर करावी, असंच एक मागणं आहे. विशेषतः वासरे कोंड्यातला रस्ता आणि देवलीच्या छत्रपती संभाजी महाराज स्मारकापासून ते चार फाटा हा जो मधला जो रस्ता आहे ह्याच रस्त्यावरती त्यांनी त्वरित त्या ठिकाणी कार्यवाही करून ते रस्ते चांगले करावेत, गणपतीपूर्वी लोकांना नागरिकांना दिलासा द्यावा, एवढंच सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय.
चार पाच.
आणि त्यातून जर ते जर का त्यांच्या सुधारणा झाली नाही, दोन दिवसात त्यांनी कामाला प्रत्यक्षात सुरुवात जर नाही केली तर गणपतीपूर्वी प्रचंड मोठं आंदोलन या ठिकाणी सर्वसामान्य जनता उभारेल. मग त्यामध्ये कुठल्याही पुढाऱ्याला जनता मला वाटत नाही ऐकणार नाही. प्रचंड वेगवेगळ्या प्रतिक्रिया लोकांच्या सोशल मीडियावर आहेत, समोर भेटल्यानंतर आहेत. म्हणजे राजकीय पक्षात काम करताना आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कधी कधी लाज वाटते, शरम वाटते की आपण त्या रस्त्यातनं जातो, आपली गाडी आपटल्यानंतर आपल्याला जाणवतं आपल्या गाडीचं काहीतरी नुकसान होईल. मग सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणावर जातात, त्यांची आत्मा त्यांना काय होत असेल हा मनाला मोठा प्रश्न पडतो. आणि हे जर का कुठेतरी याला तोंड फोडायचं असेल, वाचा फोडायची असेल तर मग अशा आंदोलनाच्या स्वरूपातनं त्या ठिकाणी करावंच लागेल. या दृष्टीने आम्ही सारेजण या ठिकाणी जमलोय. रमेश कदम, आम्ही आम्ही आपण सारेजण आपल्या सोबत आहोत. पुढची आपली लढाई ही आंदोलनाची तशीच सुरू ठेवू द्या आणि चांगलं काम करण्यासाठी आम्ही नेहमीच आपल्या सोबत आहोत.